माझ्या मामाची मुलगी दिसायला खूपच सुंदर होती. ती दहावीला गेल्यानंतर तिची छाती तर खूपच मोठी वाढली होती. जवळजवळ मोठ्या कलिंगडा एवढी. तिचे खूप मोठे असल्यामुळे मी तिला म्हणायचो की तू टी शर्ट घालत जाऊ नकोस, पण ती माझं ऐकतच नव्हती. एके दिवशी असं काही झालं की तिचं लपवता देखील येत नव्हतं. ती खूप घाबरली होती. अचानक तिचे दोन्ही मोठे. माझं नाव रमेश आहे. माझे वडील गावातच शेती करतात. एक वर्षापूर्वीच माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न झालं. शेतीबरोबरच माझे वडील दुभती जनावरे देखील सांभाळत होते. त्यामुळे घरात दही तूप भरपूर खायला मिळायचे. मी शरीराने खूपच मजबूत होतो. मी तर दररोज 100 बैठका आणि 100 जोर काढायचो. आमच्या अंगणात मी व्यायाम करताना शेजारची काकू माझ्याकडे एकटक बघायची. मला काही तिची नजर बरोबर वाटत नव्हती, पण मी काही बोलू शकत नव्हतो. त्या काकूचा नवरा कित्येक वेळेस तिला बोलायचा, पण ती तिच्या नवऱ्याकडे देखील लक्ष देत नव्हती. मी दहावीलाच होतो, तरी देखील माझी शरीर प्रकृती खूपच मजबूत दिसायची. मी लहान होतो तेव्हा माझ्या मामाची मुलगी कित्येक वेळेस घरी यायची, पण त्यावेळी मला तिचं एवढं आकर्षण वाटत नव्हतं. पण आता माझी मामाची मुलगी देखील माझ्याबरोबरच दहावीला गेलेली होती. जवळजवळ गेले 3 वर्षे मी तिला पाहिलं नव्हतं. माझा मामा दूर दिल्लीच्या जवळ एका गावात राहत होता. वर्षातून एखादी वेळेस आमच्याकडे भेटायला गावात येतो, पण त्याने गेली 3 वर्ष झालं त्याच्या पोरीला आमच्या घरी आणलं नव्हतं. मी तर रियाची खूप वाट पाहत होतो. माझ्या शाळेतील मुलं म्हणायची की मामाची मुलगी तर आपली हक्काची बायको असते. मित्रांचं असं बोलणं ऐकून मला तर कसं तरी व्हायचं, पण मी रियाविषयी मामाला बोलू शकत नव्हतो. दहावीच्या परीक्षा जवळच आल्या होत्या. शेतीच्या कामामुळे मला एवढे अभ्यासाकडे लक्ष देता येत नव्हते. तरी देखील मी थोडाफार अभ्यास करायचो. माझ्या मामाची मुलगी मला फोनवर बोलायची. मामा म्हणत होता की त्याची मुलगी खूपच हुशार आहे. तिची प्रत्येक वर्षी शाळेत पहिला नंबर येतो. मामाच्या मुलीसाठी मी कित्येक वेळेस अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, पण ते माझ्याने जमलं नाही, कारण आमची परिस्थिती मामासारखी श्रीमंतीची नव्हती. माझा मामा IPS अधिकारी होता. मग मी मला जसं जमलं तसं दहावीचे पेपर दिले. मी तर पास होणारच होतो, पण मला टक्केवारी एवढी पडणार नव्हती ही मला खात्री होती. परीक्षा झाल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. अचानक दुपारच्या वेळी आमच्या घरात एक पातळ टी शर्ट घातलेली जाडसर देखणी मुलगी शिरली. मी तिला म्हणालो की तू कोण आहेस? अशीच म्हशीसारखी तोंड घेऊन आमच्या घरात का आलीस? मी असं बोलल्यानंतर ती मुलगी तर माझ्याकडे एका मारक्या म्हशीसारखीच पाहू लागली. थोड्या वेळाने पाठीमागून माझा मामा आला आणि मग मला समजले की ती मुलगी दुसरी कोणी नसून रियाच आहे. मी तर तिला 3-4 वर्षापूर्वी पाहिले होते, तेव्हा ती खूपच सडपातळ होती, पण आता ती खूपच जाड झालेली होती. तशी दिसायला ती खूप सुंदर दिसत होती. मी तर तिला पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत पाहू लागलो, पण मध्येच माझी नजर थांबली, कारण माझ्या मामाच्या मुलीची छाती खूपच मोठी वाढलेली होती. मी मनातच विचार करू लागलो की 3 वर्षापूर्वी पूर्ण चपटी असलेली रिया अचानक कशी काय फुगली, अचानक तिचा छातीचा आकार एवढा मोठा कसा काय झाला असावा, असा विचार करूनच मला हसू येत होतं. पण रिया माझ्या चेहऱ्याकडे पाहत होती. माझ्या हसण्यामुळे तिला खूपच राग येत होता. मी माझ्या तोंडावर हात ठेवून हसत होतो. बहुतेक तिला समजलं होतं की मी तिच्या कशाकडे तरी पाहून हसत आहे. टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घातल्यामुळे तिला तिचं भलं मोठं लपवता देखील येत नव्हतं आणि लपवणार तरी कशाने, ते तर खूपच मोठं होतं. मग मी रियाला म्हणालो, सॉरी रिया, मी तुला ओळखलं नाही. तुझा आकार आता वेगळाच झाला आहे, त्यामुळे मी तुला विसरलो होतो. असं बोलल्यानंतर मला अजून हसू आले. रिया खूपच चिडली होती. मी तिच्या नजरेपासून थोडा बाजूला झालो. मग माझे आई वडील घरी आले. आम्ही सर्वांनी मिळून रात्रीचे जेवण केले. पण त्या रात्री मला कसलीच झोप येत नव्हती. माझ्या मनात रियाचं ते गोंडस रूप येत होतं. रिया एवढी वाढलेली असताना देखील मला खूप आवडू लागली होती. काही वेळाने माझा डोळा लागला. मग मी सकाळी उठल्यानंतर मला कसला तरी आवाज आला. मी डोळे चोळून बाहेर आलो तेव्हा बाहेरच्या अंगणात मामा आणि माझे वडील काठी घेऊन काहीतरी सापडत होते. मग मला समजलं की सकाळी सकाळीच घरात नागोबा निघाला होता. अचानक मामाने माझ्या पाठीमागे पाहिले तेव्हा नागोबा तर माझ्या पाठीमागे उभा होता. मामाने इशारा करताच मी खूप घाबरलो आणि तेथून पळालो. तेवढ्यात माझी धडक रियाबरोबर झाली. रियाची छाती मोठी असल्यामुळे ती तर फुटबॉलसारखी उडूनच खाली पडली. मी तर खूप मोठमोठ्याने हसत होतो. मी माझ्या आयुष्यात एवढा मोठा फुटबॉल पहिल्यांदाच पाहिला होता. माझ्या हसण्यामुळे रियाच्या डोळ्याला परत पाणी आले. मग मला खूप वाईट वाटलं. मी तिच्याजवळ गेलो आणि तिचे डोळे पुसले. तेव्हा रियाने मला खूप जोरात एक चिमटा घेतला. दिवसभर झालं माझी ती जागा खूप दुखत होती. असंच मामा काही दिवस आमच्या घरी राहिला आणि त्याची सुट्टी संपल्यानंतर तो निघून गेला. मामा जाताना म्हणाला की एवढा महिनाभर रियाला येथेच राहू द्या, नंतर तिला 11वीला शहरात शिकायला ठेवायचे आहे. मामा माझ्या आईला म्हणाला की रियाला स्वयंपाक करायचे शिकव, तिची आई तर ब्युटी पार्लरमध्येच बिझी असते. आता रिया महिनाभर इथेच राहणार म्हणून मी खूप खुश होतो. हळूहळू रियाची आणि माझी चांगलीच ओळखी झाली, पण मी माझ्या मनातलं तिला काहीच बोललो नव्हतो. रिया टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घालत होती, पण ते मला आवडत नव्हतं, कारण गावातील तरुण मुलं एकटक तिच्याकडे पाहायची. आधीच तर तिची छाती एवढी मोठी होती, तिच्याकडे कोणी पाहिले तर मला आवडत नव्हतं. एके दिवशी मी रियाला म्हणालो, रिया तू टी शर्ट घालत जाऊ नकोस. त्यावर रिया मला म्हणाली की तू कोण आहेस मला सांगणारा, मी माझं काही पण घालेल, तुला काय करायचं आहे? ती असं बोलल्यानंतर मी तिला काहीच बोललो नाही. एके दिवशी रिया आमच्या शेतातल्या विहिरीत पोहत होती. तेव्हा मी तिला पाहिले. तिचा टी शर्ट विहिरीच्या काठावरच होता. मग मी तो हळूच लपून ठेवला. पोहून झाल्यानंतर रिया विहिरीच्या बाहेर आली. ती पूर्ण ओली चिंब होती. तिच्या गोऱ्या पान अंगावरून पाण्याचे थेंब गळत होते. मग ती टी शर्ट पाहू लागली. खूप वेळ तिने शोधाशोध केली. तिला तर कपडे बदलायचे होते. मग मी तिला म्हणालो की तू उद्यापासून टी शर्ट घालायचं बंद कर, मगच मी तुला तुझा टी शर्ट देईल. मी असं बोलताच रिया म्हणाली की काहीही झालं तरी मी टी शर्ट घालायचं सोडणार नाही. रमेश, तू माझा टी शर्ट देतोस का नाही? नाहीतर मी तुझ्यासमोरच माझा हा ओला टी शर्ट काढून फेकून देईल. ती असं बोलल्यानंतर तर माझ्या हृदयाची धडधड खूप वाढली. मला माहीत होतं की तिचं एवढं मोठं आगडबंब पाहिल्यानंतर मी ते सहन करू शकणार नाही, म्हणून मी गपचीप तिला तिचा टी शर्ट देऊन टाकला. असेच मजा मस्तीमध्ये आमची उन्हाळ्याची सुट्टी निघून गेली. मग मामाचा फोन आला. मामा म्हणाला की रमेश, तू रियाला घेऊन आमच्याकडे 2-4 दिवस राहण्यासाठी ये. आता रियाच्या देखील सुट्ट्या संपल्या आहेत. तिला आता शहरात क्लास सुरू करायची आहे. मामा असं बोलल्यानंतर मला तर खूपच दुःख झालं होतं. मी रियाला माझ्या मनातलं काहीच बोलू शकलो नव्हतो आणि तिनंही मला कधी समजून घेतलं नव्हतं. माझं प्रपोज अपूर्ण राहिलं होतं. मग मी दुसऱ्या दिवशी रियाला घेऊन बस स्टँडवर गेलो. गावातून मी आमच्या जवळच्या शहरातली बस पकडली. मला वाटत होतं की रिया तिच्या घरी जाताना तरी माझं प्रेम समजून घेईल, पण ती तर काहीच बोलत नव्हती. मला वाटू लागलं की रिया माझ्यावर प्रेम करत नाही. बहुतेक माझ्यासारखा शेतकरी नवरा तिला नको वाटत असावा. नाहीतरी शेतकरी नवरा कोणालाच नको आहे. प्रत्येक मुलीला वाटतं की तिचा नवरा पैशावाला, उद्योगपती किंवा नोकरीवाला असावा. शेतकरी कोणालाच नको आहे. माझे वडील तर शेतकरी आहेत, तरी देखील माझी आई खूप आनंदाने राहते. मग मी शेतकरी आहे. मला कळत नव्हतं की त्याचा रियाला काय फरक पडतोय. पण मी आता ठरवलं होतं की मी कसाही असलो तरी कोणासमोरच हात पसरणार नाही. मी प्रेमासाठी कधीच भीक मागणार नाही. मी शेतकरी असलो तरी मी तर माझ्या मनाचा राजा आहे. नोकरीवाला तर कोणाचा तरी गुलामच असतो. उद्योगपती सुद्धा ग्राहकांचा गुलाम असतो. पण एक शेतकरी कोणाचाच नोकर नसतो, तो एक राजा असतो. जरी उत्पन्न कमी जास्त होत असेल तरी शेतकरी स्वतंत्र असतो. पण हे सर्व आज कालच्या वेड्या मुलींना कोण सांगणार? परत जाताना देखील रियाच्या अंगावर खूपच पातळ टी शर्ट होता. पण मी तिला त्या दिवशी काहीच बोललो नाही, नाहीतरी ती माझं कुठं ऐकत होती. आमच्या खेड्यामध्ये फक्त एकच बस येते आणि तीच वापस जाते, म्हणून बसमध्ये खूप गर्दी होती. रियाला आणि मला बसमध्ये बसण्यासाठी कुठेच जागा भेटली नाही, म्हणून आम्ही दोघं बसच्या मधोमध उभाच राहिलो. आजूबाजूच्या सीटवर खेड्यातील म्हातारी माणसं खोकत बसली होती. त्यांचं रियाला खूप घाण वाटत होतं, म्हणून रिया तर नाकाला रुमाल लावून उभा राहिली होती. आमच्या गावाला रस्ता खूपच खराब होता. बसमधील सर्वजण 2-3 फूट उडत होते. एवढे हादरे बसमध्ये बसायचे. रस्ता खराब असल्यामुळे हे असे होत होते. बसमध्ये बसण्याचा आनंद कधीच येत नव्हता. असं वाटायचं की जसं काय एखाद्या ट्रॅक्टरमध्ये बसलो आहोत. खराब रस्त्यामुळे गावातील सर्वच लोक खूप परेशान झालेले होते. कित्येक म्हाताऱ्या माणसांचे मणके या रस्त्यामुळेच खराब झाले होते. बस तर धडाधड उडत होती. अचानक माझं लक्ष रियाच्या टी शर्टवर गेलं. बसच्या हादऱ्यामुळे रियाचं टी शर्ट खूप हलत होतं. खूप मोठी असल्यामुळे तिचं सर्व जोर जोरात हलत होतं. अचानक खूप मोठा खड्डा आला आणि गाडी खूपच जोरात उडाली. तेव्हा रियाचं टी शर्ट फाटलं आणि तिचे आगडबंब दोन्ही कलिंगड बाहेर आले. तेवढ्यात मी रियाला माझ्याकडे वळवली आणि माझ्याजवळ ओढून घेतले. रियाला तर काही समजलं नाही. तिचं तर डोकं बधीर झालं होतं. तिला तर काहीतरी वेगळंच वाटलं. हे असं झाल्यामुळे रिया खूप घाबरली. मी रियाला माझ्याकडे ओढून घेतल्यामुळे तिचा फाटलेला टी शर्ट आणि ती जागा बसमध्ये कोणाला दिसली नाही, पण मला तिच्या त्या मोठ्या कलिंगडाचे दर्शन झाले. मी माझ्या स्वप्नात सुद्धा एवढ्या मोठ्या छातीचा कधी विचार केला नव्हता. माझ्या मित्रांनो, खरंच रियाची छाती एवढी मोठी होती की मला तर ते पाहून चक्कर येऊ लागली होती. मी स्वतःला खूप कंट्रोल करत होतो, पण ते माझ्याच्याने शक्य होत नव्हतं. बाजारातल्या कलिंगडापेक्षाही 3-4 पटीने मोठे होते ते. मी लवकरच माझ्या अंगातला शर्ट काढला आणि हळूच रियाच्या अंगावर टाकला. रियानेही तो हळूहळू तिच्या अंगात घातला. जर मी असं केलं नसतं तर तिचा पूर्ण टी शर्ट फाटला असता आणि बसमध्ये सर्वांनाच तिच्या त्या मोठ्या ओझ्याचे दर्शन झाले असते. मग तिने मी दिलेला शर्ट अंगावर घातला आणि ती शांत झाली. मला तिच्या हृदयाची धडधड ऐकू येत होती. खरंच ती खूप घाबरली होती. रिया जरी टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट वापरत असली तरी ती एक घरंदाज मुलगी होती. तिच्याबरोबर असं होईल याचा तिने कधीच विचार केला नव्हता. तिची काही चूक नव्हती. चूक तर आमच्या गावातल्या रस्त्यांची होती. रिया शहरात जसे कपडे वापरते तशीच गावात वापरत होती. मित्रांनो, जसा देश तसा भेस असला पाहिजे, नाहीतर असं होतं. आपण ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणासारखे आपण कपडे घातले पाहिजेत, तसं वागलं पाहिजे. मी रियाच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. ती खूप रडत होती. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. मग मी तिचे डोळे पुसले. रिया म्हणाली की रमेश, मला आता माझ्या घरी नाही जायचं, मला तू तुझ्या घरी घेऊन जा.
मी तिला म्हणालो की हे काय बोलतेस, मामा काय म्हणेल? रिया म्हणाली, आता कोणीही काही म्हणेल, पण मी आता इथेच खेड्यात राहणार आहे. मी चुकले रे रमेश, तू मला कित्येक वेळेस सांगत होता की रिया टी शर्ट घालू नकोस, पण मी तुझे कधी ऐकले नाही. तुझं निस्वार्थ प्रेम मला कधी समजलं नाही. मला माफ कर रमेश. असं बोलून रियाने बस थांबवली आणि ती बसमधून उतरली. मीही तिच्या पाठोपाठ खाली उतरलो आणि आम्ही दोघंजण एका टमटमने गावाकडे परत आलो. तेथे रिया माझ्या आई वडिलांना म्हणाली की मी आता इथेच राहणार आहे. मला कुठे शहरात शिकायला जायचं नाही. मला इथे शेती करायची आहे. ती माझ्या आईला म्हणत होती की मामी, मला तुमच्याकडून स्वयंपाक शिकायचा आहे. तिचं असं बोलणं ऐकून माझी आई व वडील तिच्या मनात काय आहे ते समजून गेले. मग रियाने मला शेतावर घेऊन जायचे सांगितले. मी तिला आमच्या शेतावर घेऊन गेलो तेव्हा ज्वारीच्या शेतात अचानक रियाने मला घट्ट मिठी मारली. मला तर काहीच सुधरत नव्हतं. ज्याचा मी विचार करत होतो ते मला भेटलं होतं. मग मीही रियाला मिठी मारली. काहीच न बोलता आम्ही दोघांनी एकमेकांचे प्रेम समजून घेतलं होतं. मी मागे वळून पाहिलं तेव्हा आमच्या गावातील माझे टुकार मित्र आमच्या दोघांना शेजारच्या शेतातल्या ऊसातून पाहत होते. मग मी रियाला घरी घेऊन आलो. रात्री माझ्या आई वडिलांनी माझ्या मामाला फोन करून सर्व काही सांगितले. मामा म्हणाला की जशी तुमची इच्छा, रियाची इच्छा असेल तर माझंही काही म्हणणं नाही. पण मामा म्हणाला की अजून 2 वर्ष यांचं लग्न करू नका. रियाला आणि रमेशला गावातल्या कॉलेजमध्ये थोडंफार शिकू द्या आणि शिकत शिकत घरातील आणि रानातील काम शिकवा. मामा असं बोलल्यानंतर तर मी खूपच खुश झालो. आज मला माझ्या स्वप्नातली स्वप्नसुंदरी भेटली होती. मी जिचा विचार करत होतो तीच माझी बायको झाली होती. 2 वर्षामध्ये आम्ही दोघांनी खूप प्रेमाचं सुख अनुभवलं आणि त्यानंतर गावातच धूमधडाक्यात आमचं लग्न झालं. मी आणि रिया संसारातलं सर्व सुख अनुभवत आहेत. माझ्या मित्रांनो, आहे का तुमच्याकडे अशी मामाची मुलगी? असेल तर लागा कामाला. नशिबाचा दरवाजा कोठून उघडेल हे सांगता येत नसते. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आजकाल समाजातील लोकांनी लग्नाचा बाजार मांडला आहे. खरे लग्न तेच जे प्रेमाने होते. म्हणजे आधी प्रेम मगच लग्न. नाहीतर आधी लग्न करून नंतर प्रेम होईल याची काय गॅरंटी आहे? सुखी संसाराचा एकच मंत्र, प्रेम करा आणि नंतरच लग्न करा. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही मामाच्या मुलीची स्टोरी कशी वाटली? आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.